dahanu तालुक्यातील bapugaon, ganjad आणि gholwad या गावांमध्ये मातीच्या रंगाचे संमेलन या अनोख्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हा सांस्कृतिक महोत्सव रंगणार आहे. हा आदिवासी परंपरेचा ठेवा जपणारा महोत्सव असणार आहे. यामध्ये वारली, कोकणा, कोकणी, मल्हार कोळी आणि महादेव कोळी या आदिवासी समाजाच्या पारंपरिक कलांचा आनंद घेता येणार आहे. लोककला, नृत्य, लोकगीते, दंतकथा, खानपान, सण उत्सवांच्या सादरीकरणातून पर्यटकांना स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेता येणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सहकार्याने आयोजित या महोत्सवाचा उद्देश ग्रामीण संस्कृती संवर्धन आणि पर्यटनाला चालना देणे हा आहे. महोत्सवामध्ये वारली चित्रकला, पारंपरिक मुखवटे, बांबू हस्तकला, स्थानिक महिला व युवकांनी तयार केलेल्या वस्तू तसेच ग्रामीण खाद्य संस्कृतीमध्ये पारंपरिक खाद्यपदार्थांचे स्टॉल, लोकनृत्य आणि वाद्य संस्कृतीमध्ये तारपा, कावड नृत्य, ठाकर पावरी नृत्य, सबळ वाद्य, ढोल नाच, गौरी नाच असणार आहेत. स्थानिक कलावंतांकडून वारली चित्रकला, तारपा तयार करण्याचे प्रात्यक्षिक, वन औषधी आणि जीवनशैली प्रदर्शन करण्यात येणार आहेत. पारंपरिक औषधी वनस्पती व आदिवासी जीवनशैलीचे दर्शन देखील केले जाणार आहे. यामध्ये देशभरातील कलाकार आणि अभ्यासकांचा सहभाग असणार आहे. या महोत्सवात गोवा, नागपूर, पालघर, नाशिक, ठाणे, मुंबई आणि इतर भागातील वरिष्ठ कलाकार, एम टी डी सीचे प्रतिनिधी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शालेय विद्यार्थी सहभागी होणार आहेत. पर्यटन आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. आयोजक सुमन दास यांनी सांगितले की महाराष्ट्रातील आदिवासी परंपरा सर्वदूर पोहोचावी, स्थानिक कला, खानपान, नृत्यनाट्य यांना व्यासपीठ मिळावे, तसेच पर्यटनाच्या माध्यमातून येथील अर्थव्यवस्था उंचवावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. festival चे उद्घाटन अठ्ठावीस फेब्रुवारीला ganjad येथे होणार असून त्यानंतर bapugaon आणि gholwad येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मातीच्या रंगाचे संमेलनाच्या निमित्ताने पालघर जिल्ह्यातील आदिवासी संस्कृतीला नवा सन्मान मिळणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.